सुकाणू समितीकडनं हिंदीची शिफारस नाहीच. सुकाणू समितीच्या 3 बैठकांचं इतिवृत्त NDTV मराठीच्या हाती. सुकाणू समितीची शिफारस नाही तर हिंदी सक्तीचा निर्णय नेमका कोणाचा? हिंदी भाषा सक्तीवरनं राजकारण तापलं. गुणरत्न सदावर्तेंची राज ठाकरे विरोधात पोलिसात तक्रार. हिंदीला विरोध केल्यानं उचललं पाऊल. धनंजय मुंडेंना अर्धांगवायूचा झटका. मुंडेंच्या गैरहजेरीबाबत बाबासाहेब पाटलांची माहिती. तर मला अर्धांगवायू नाही, बेल्स पाल्सी आजार झाल्याचा धनंजय मुंडेंचं स्पष्टीकरण. नॅशनल हेराल्ड प्रकरणी पुणे भाजप युवा मोर्चाचं काँग्रेस भवनाबाहेर आंदोलन. तर लाठ्याकाठ्यासह काँग्रेस कार्यकर्त्यांचं भाजप युवा मोर्चा आंदोलनाला प्रत्युत्तर. मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या T20 लीगचा यंदाचा हंगाम 26 मे पासून सुरू होणार. रोहित शर्मा सीझन 3चा ब्रँड अँबॅसेडर. सोलापुरात सुपरिचित डॉक्टर शिरीष वळसंकर यांची आत्महत्या. डोक्यात गोळी झाडून संपवलं जीवन. सोलापुरात वैद्यकीय क्षेत्रात खळबळ. शिवसेना ठाकरे गटाच्या भारतीय कामगार सेनेची आज 57वी वार्षिक सर्वसाधारण सभा. सभेला उद्धव ठाकरे मार्गदर्शन करणार. हिंदी भाषेच्या सक्तीवरून ठाकरे भाष्य करण्याची शक्यता. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचाही हिंदी सक्तीला विरोध. राज्य शासनानं हा निर्णय तातडीनं रद्द न केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा. उपमुख्यमंत्री अजित पवार आज साताऱ्याच्या दौऱ्यावर. कोरेगाव तालुक्यातल्या पिंपोडे गावात शेतकरी मेळाव्याला संबोधित करणार. जळगावातल्या भुसावळ शहरात तापमान 44.3 अंशांवर. अवकाळी आणि ढगाळ वातावरणानंतर आठवड्याभरात तापमानात 5 अंशांची वाढ.